Herle येथे जागतिक महिला दिनानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन. हातकणंगले तालुक्यातील Herle येथे जागतिक महिला दिनानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे नियोजन मुक्ता साळवे महिला मंडळ यांच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी ग्रामपंचायत महिला सदस्या उर्मिला कुरणे, निलोफर खतीब, बानू खतीब, शुभांगी चौगुले, सुशीला परमाज, सविता पाटील या मान्यवरांच्या हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या फोटोला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यामध्ये संगीत खुर्ची, लिंबू चमचा, खुर्ची पास करणे तसेच फनी गेम्स, हेल्थ चेकअपसुद्धा घेण्यात आले. या कार्यक्रमाचे आकर्षक म्हणजे उत्कृष्ट वेशभूषा. या वेशभूषेमध्ये आरोही संग्राम मोहिते, मुक्ता साळवे, आराध्या मोहिते, सावित्रीबाई फुले, भाग्यश्री सुंदर लोखंडे जिजाऊ, प्रांजली सुकुमार लोखंडे वकील, अंजली सुकुमार लोखंडे पोलीस, प्रणाली प्रकाश लोखंडे झाशीची राणी, रेवा गणेश लोखंडे रमाई या सर्वांनी वेशभूषा प्रदान केल्या होत्या. याचे नियोजन मुक्ता साळवे महिला मंडळ Herle, अर्चना सुकुमार लोखंडे, रेखा रमेश कांबळे, अश्विनी संग्राम मोहिते, गौरी दीपक मोहिते, अंजली अमोल बिरांजे, प्रमिला प्रकाश लोखंडे, अपर्णा अमोल बिरांजे, किरण सागर लोखंडे, पूजा प्रकाश लोखंडे, छाया अमोल बिरांजे यांनी केले होते. यावेळी समस्त मातंग समाज Herle, आवळे परिवार व अन्य नागरिक उपस्थित होते.
आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.